बा शकट मोडायचा, माय दसकट याचायची, साळत जाते म्हणून साहेब मला म्हणायचे. डोई तिच्या असायचा पदर सदा फाटलेला आणि शेतात राबून राबून बाप माझा वटलेला. बिना तेलाचं कालवण आम्ही आठवडाभर खायचं आणि तेव्हा कुठं मला बालभारतीचं पुस्तक मिळायचं. तेव्हा डोळ्यामध्ये पाणी आणून माय माझी म्हणायची, अरे कुदळ सोडून हाती राजा पेन तुझ्या बघायचा आहे आणि अडाण्याच्या घराण्याचा रिवाज मला मोडायचा आहे. खरं तर त्या बैलाच्या आणि माझ्या आयुष्यात एक साधर्म्यता दिसून आली. कारण गरीब कुटुंबात जन्माला आलो हा माझा गुन्हा नाही, परंतु ते विश्वातून जात असताना जर गरीब म्हणूनच गेलो तर हा सगळ्यात मोठा गुन्हा असेल बरं का. याची जाणीव कदाचित त्या बैलाला झाली असावी. त्याला कधी छपराची ऊब मिळाली नाही, कारण ऊब मिळाली नाही म्हणून त्यानं उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा सगळं काही पाहिलं, अनुभवलं. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना त्याला ऊब मिळाली आईच्या अर्थात मालकिनीच्या प्रेमाची, आणि त्याच जाणीवेतून तो उभा राहिला. बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या आखाड्यात उतरला आणि प्रत्येकाच्या मनावरती राजासारखं अधिराज्य गाजवू लागला. कोण आहे तो बैल? तो बैल आहे सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यातल्या घरणिकी नावाच्या गावाचं नाव ज्यानं जगभरात पोहोचवलं, तो घरणिकीचा राजा. हो, आज त्याच्यावरतीच बोलायचं आहे. हा राजा नेमका मला कुठं भावला? मंडळी, अजितदादा केसरी गोजुबावी हे बारामतीत मैदान पार पडलं होतं आणि त्या मैदानात निंबाळकर सरांचा सर्जा आणि गौ बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही जोडी सेमीफायनलसाठी पळत असताना त्याच सेमीमध्ये सचिन सेठ चव्हाण, पैलवान सचिन सचिन शेठ चव्हाण यांची एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि त्याच्या जोडीला घरणिकेचा राजा ही गाडी पळत होती. गाडी एका टांग्यानं पुढं होती, परंतु काही कारणास्तव त्या बैलाचं शेपूट चावलं म्हणून त्यांना निकाल दिला नाही. परंतु त्या दिवशी राजा जीवाचं रान करून करून पळाला होता आणि त्या दिवशी वाटलं होतं की हा बैल भविष्यात या महाराष्ट्रातला बैलगाडा शर्यत क्षेत्रातला एक नंबरातला बैल म्हणून ओळखला जाणार. आणि खरं तर त्याच्यानंतर राजाच्या आयुष्याचा प्रवास सुरू झाला. राजा नेमका चर्चेत कुठं आला? राजा चर्चेत पहिल्यांदा आला पेडगावच्या मैदानात, कारण पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात त्याला चौथा क्रमांक मिळाला आणि तिथून खऱ्या अर्थानं त्याच्या मागणीला, त्याच्या चर्चेला सुरुवात झाली. परंतु राजाचा हा प्रवास सुरू होत असताना त्याने मायणीसारखी, नेवरीसारखी छोटी मोठी मैदानं जिंकायला सुरुवात केली होती. परंतु दोन हजार तेवीस चोवीसचं पुसेगावचं हिंदी केसरी मैदान, ज्या मैदानासाठी अनेक रथी महारथी सज्ज झाले होते, त्या मैदानात अनेक चर्चेतले नंदी आले होते आणि प्रत्येकांच्या नजरा असतात, प्रत्येक मालकाचं स्वप्न असतं की माझा बैल हिंदकेसरी व्हावा. परंतु मालकाचं स्वप्न असून चालत नाही, बैल पळावा लागतो आणि मग तो मालक, तो बैल आणि तो ड्रायव्हर हिंदकेसरी होत असतो. नेमकं तेच घडलं पुसेगावच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या हिंदकेसरी मैदानात. द्वारलीकरांचा हरण्या आणि घरणिकीचा राजा जीवाचं रान करून खरं तर प्रचंड वेगानं गाडी पळाली आणि गाडी एक नंबरची अर्थात पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानाची मानकरी ठरली. राजाला त्याच्यानंतर एक करोडची मागणी आली, परंतु तो पळतोय मालकिणीसाठी आणि मालकीन म्हणाली, जर राजाच माझ्या दावणीला नसता तर मी श्रीमंत कशाच्या माध्यमातून झाले असते. खरं तर असं म्हणतात की श्रीमंताचं पाहावं धन, परंतु गरिबाचं जाणून घ्यावं मन. तसंच एवढं मोठं मन असणारी ती माऊली आणि खरं तर त्याच माऊलीच्या प्रेमासाठी तो राजा आजही पळतोय, संघर्षातून उभारी घेतोय. खरं तर त्याच्यानंतर राजानं अनेक मैदानं जिंकली, त्याच्यानंतर बुलेट जिंकल्या, काही टू व्हीलर जिंकल्या, त्याच्यानंतर छोटी मोठी मैदानं जिंकत असताना गेल्या वर्षी सलग तो पाच मैदानांचा एक नंबरचा मैदान मानकरी झाला. त्यात नेवरीचं, मायणीचं, औंधचं, करंजेपूलचं मैदान, ज्या मैदानात ब बकासूर आणि मथुर एकत्र पहिल्यांदा धावले होते. आणि त्याच्यानंतरचं पाचवं शेवटचं मैदान कुठलं असेल तर ओगलेवाडीकरांचा तेजा आणि घरणिकीचा राजा, एकसष्ट फाश फाट्याचं जुना बैलपोळ्याचं हिंदकेसरी मैदान, त्या मैदानात ते ओरिजिनल हिंदकेसरी झाले. खरं तर त्याच्यानंतर राजानं अनेक मैदानं जिंकली. तो शिरसवडीच्या रायफल बरोबर धावला, उगलेवाडीकरांच्या तेजाबरोबर धावला, कॉकटेल बरोबर धावला, बकासूर बरोबर धावला, छत्रपती संभाजीनगरच्या देवाबरोबर धावला, द्वारलीच्या हरण्याबरोबर धावला. ह्या सगळ्या बैलांबरोबर धावत असताना या वर्षी पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानात अर्जुन आणि राजानं सुद्धा पुन्हा एकदा धिंगाणा घातला होता. परंतु हा सगळा प्रवास घडत असताना जसा माणसाच्या आयुष्यात चढ उतार संघर्ष असतो, तसाच या नंदींच्या आयुष्यात सुद्धा चढ उतार आणि संघर्ष असतोच. कारण जसा राजा मैदानात, आखाड्यात किंबहुना शर्यत क्षेत्रावरती अधिराज्य गाजवतोय, तसं मागच्या काही काळामध्ये राजा म्हणून या महाराष्ट्रात राज्य करणारे काही राजे जे रयतेसाठी, रयतेच्या सुखासाठी झटत होते, त्यांच्या आयुष्यात सुद्धा संघर्ष होताच की. मग राजा शिवछत्रपती असतील, राजा शिव शंभूराजे असतील, राजा चक्रवर्ती यशवंतराव होळकर असतील, राजा सम्राट असतील, राजा अशोक सम्राट असतील, राजा चंद्रगुप्त मौर्य असतील, ह्या सगळ्यांच्या आयुष्यात सुद्धा संघर्ष होताच. संघर्ष, दुःख आणि मग त्याच्यातून सुख, आनंद आणि विजेतेपद, ह्या सगळ्या गोष्टी सहन कराव्याच लागतात. तशा सुद्धा राजाच्या आयुष्यात काही गोष्टी आल्याच. कारण बारामतीच्या गोजूबावीच्या मैदानानंतर हा बैल तीन पायावरतीच पळतोय, कारण त्याचा उजव्या बाजूचा मागचा पाय तो वर धरतो आणि तीन पायावरच उभा राहतो. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास तपासत असताना किंबहुना अनुभवत असताना शिवराज ट्रॅव्हल्स पुसेगावकरांचा सुंदर हा बैल तीन पायावरती पळायचा असं ऐकलं होतं, परंतु विश्वास बसत नव्हता. परंतु स्वतः पुसेगावच्या मैदानात यंदा घर्णिकीच्या राजाला जवळून पाहिलं तर खरंच हा बैल तीन पायावरतीच उभा राहत होता आणि तीन पायावरतीच पळतोय. म्हणजे हा बैल नेमका पळतोय कशासाठी, कुणासाठी? हा बैल पळतोय मालकिणीच्या प्रेमासाठी, मालकाच्या नावासाठी, घरणिकीच्या नावासाठी आणि त्याच्यावरती प्रेम करणाऱ्या लाखो प्रेक्षकांसाठी हा राजा पळतोय. खरं तर राजावरती व्हिडिओ बनवावा असं का वाटलं? कारण असं की राजा गेल्या अडीच महिन्यात घरी बसून होता, त्याच्या पायाला डाग दिला होता, दुःखात होता, संघर्षात होता आणि राजाचं कालचं त्या संघर्षातून उभारी घेतल्यानंतरचं दुसरंच मैदान, ते मैदान काल पार पडलं सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या विझोरी या गावात. हे विझोरी या ठिकाणचं स्वाभिमानी केसरी हे मैदान. खरं तर तिथं प्रत्येक बैल स्वतःचा स्वाभिमान घेऊन आला होता, तिथं आला होता. सलग काही मैदानं जिंकतोय तो चिमण्या, अर्जुन, बकासूर, या वर्षीचा हिंदकेसरी ठरलेला रोमन, असे कितीतरी नंदी कालच्या सुद्धा मैदानात आले होते. परंतु त्या मैदानात चित्र्या या नवीनच बैलाला घेऊन राजा धावला. फक्त धावला नाही तर जीवाचं रान करून पळाला. गट, सेमी आणि फायनल सुद्धा एक काही फुटानं त्यानं घेतला आणि पहिल्या क्रमांकाचा मानकरी ठरला. त्यानं त्या मैदानात स्वतःचा, मालकाचा, गावाचा आणि प्रेक्षकांचा स्वाभिमान जपण्याचं काम केलं कालच्या स्वाभिमानी मैदानात. आणि म्हणूनच वाटलं आज राजावरती बोलावं. खरं तर बैल असावा किंवा माणूस, प्रत्येकजण ज्यावेळी नावासाठी पळतो ना त्यावेळी तो जीवाचं रान करून पळत असतो. कारण मंडळी, मित्र आणि मायबाप, मला या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त इतकंच सांगायचं आहे, ज्यावेळी माणूस किंबहुना बैल जन्माला येतो तेव्हा त्याला फक्त देह असतो, नाव नसतं. आणि तो बैल किंवा माणूस या जगातून निघून जातो तेव्हा फक्त नाव असतं, देह नसतो. म्हणजे देहापासून नावापर्यंतचा एक सुंदर प्रवास म्हणजे जीवन किंवा आयुष्य आहे. हे फक्त माणसांनाच नाही तर मुक्या जनावरांना सुद्धा कळतं. हे या बैलगाडा शर्यत क्षेत्राने शिकवलं. खरं तर हा राजा म्हणजे बैलगाडा शर्यत क्षेत्रातला खरंच राजा आहे. तो कुठं कसा जिंकतो हे अनपेक्षित असतं आणि प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य गाजवत राहतो. त्यांना गाजवावं, हजारो शेकडो मैदानं जिंकावीत, तो सप्तहिंद केसरी व्हावा, अनेक महाराष्ट्र केसरी किताबांचा मानकरी व्हावा, इतकीच मनोकामना, ईश्वरचरणी प्रार्थना. पुढील वाटचालीसाठी राजाला खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, एक नवा कंटेंट, एक नवा नंदी, ग्रामीण जीवनाचा एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.